अ, आईचं हे मोठेपण आहे किंवा माई खरंच एवढं मोठं काम करतायत. माई आपली आपली आई इतर आयांपेक्षा वेगळी आहे, खूप वेगळं काम ती उभं करतीये. ह्याची पहिल्यांदा जाणीव कधी झाली हो की आपली I great आहे, काहीतरी वेगळं आहे आणि खरंच आपण म्हणजे ते क्लिक कधी झालं?
<laughs> खूप सारे प्रसंग आहेत असे की थोडी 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 आई कळत गेली. कदाचित माझी इमॅच्युरिटी असेल ती, किंवा लहानपणापासून जे काम मी बघत आले आईला, त्यामुळे मला त्यात काही वेगळेपणा वाटायचा नाही. पण हॉस्टेलला असताना जेव्हा माझ्या मैत्रिणींना कळायचं, ज्या एका टिपिकल फॅमिलीमधनं आल्या आणि मला फॅमिलीच नव्हती किंवा माझी फॅमिली फारच वेगळी होती, ज्याच्यामध्ये संख्या कमी जास्त होत राहायची सतत भावा बहिणींची असं काहीतरी, त्यांच्याकडनं मला ते कळायचं की नाही, आपलं कुटुंब, आपली आई, आपल्या आईचं काम हे फार वेगळं आहे, हे दुर्मिळ आहे, हे असं घराघरात नसतं.
हं. हं. हो. हं. हं, हं, हं. हो. <chuckles> हं. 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 खूप वेगळं आहे. हं. हं.
हे त्यांच्याकडनं पहिली जाणीव मला माझ्या मैत्रिणींनी करून दिली ती.
हं.
नंतर मग जशा जशा जाणीवा समृद्ध होत गेल्या तसं तसं कळत गेलं की आपली आई काय करतीये आणि कुठल्या पद्धतीचं काम ते करतीये आणि त्याग काय आहे, बाई किती लेवलवर किती गोष्टींचा त्याग करू शकते.
खूप वेगळी आहे. हं. हं. हं.
मला माझ्या आईकडे बघून ते कळालं.
हं.
एक बाईच्या चेहऱ्यावरनं एक तेज असतं, एक तर ते सुखासीन आयुष्याचं असतं, भोगल्याचं, जी सुखं भोगलीत त्याचं, किंवा मग त्यागाचं.
हं. बरोबर आहे. खरंच.
मला माझ्या आईच्या डोळ्यात कायम त्यागाचं तेज दिसतं.
तेच दिसलं.
तिच्या डोळ्यात बघून कधीच खोटं बोलता आलं नाही, कधीच नाही.
हं.
कितीही हिंमत करा, अशी जीभ चाचरायचीच की ठरवून जरी आज मी थोडंसं खोटं बोलणार आहे, नाही, तिने जर एक टक बघायला सुरुवात केली, काय बिशात की तुम्ही खोटं बोलाल.
हं. हिंमत. हं. हं. कारण आयुष्याचे धडे त्यांना खूप वेगळ्या वेगळ्या लेव्हलवर मिळालेत.
खूप वेगळ्या, खूप वेगळ्या वळणावर आणि खूप वेगळ्या पद्धतीने मिळाले.
ते मिळालेत.
मी काय म्हणते, चालतं बोलतं विद्यापीठ होती माझी आई.
खरंच आहे.
सगळे विषय जिथे शिकवले जात होते आम्हाला, चालतं बोलतं विद्यापीठ.
हं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.